विषप्रयोगाची शक्यता आहे, काळजी घ्यावी, प्रकाश आंबेडकरांचा जरांगेंना सल्ला. मराठा आरक्षणाचे नेते अर्थात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असून आता त्यांच्यावर विषप्रयोगाची शक्यता आहे, त्यांनी काळजी घ्यावी असं खळबळजनक वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. जरांगे पाटील यांनी स्वतःबद्दल दक्षता आणि काळजी घ्यावी असा सल्ला देखील त्यांनी जरांगे पाटील यांना दिलाय. मनोज जरांगे पाटील यांना औषध, सलाईन, जेवण किंवा ज्यूस देण्याआधी तपासण्यात यावं आणि मग त्यांना द्यावं असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं.
ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत, सत्ता संपणार आहे, संपत्तीवरती सुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं. ही द गोष्ट लक्षात घेता मी शासनाला विनंती करतोय की ज्या अर्थी तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्या अर्थी त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जरांगे पाटील ह्यांना असताना ते ॲडमिनिस्टर करू नये.
बाळासाहेब, कोण त्यांच्या जीवावर उठलं असेल असं तुम्हाला वाटतं?
त्या मी असं काय कोणीही नाही, पण त्यांच्या राजकारणात भ भयंकर मोठी उलथापालथ होते हे मला सरळ सरळ दिसत आहे.
म्हणजे बाळासाहेब, मग सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावा आहे?
नाही, माझ्यानंतर सरकारी डॉ एम्प्लॉई आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावाच लागतो.
बाळासाहेब, ज्या पद्धतीनं नारायण राणेंचे स्टेटमेंट येत आहेत जरांगे पाटलाच्या विरोधात, आतापर्यंत भाजपचं कोणी असं थेटपणे बोलत नव्हतं, मात्र जी भाषा पाहता एक प्रकारे धमकावण्याची भाषा असल्याचा आरोप होत आहे, तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे मला त्याच्यामधलं नाही, मी दक्षता म्हणून शासनाला इशारा देतो एवढंच फक्त आहे.
बाळासाहेब, शेवटचं विचारतो, जरांगे पाटलांनी काय काळजी घ्यावी, तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना?
नाही, मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी असताना सुद्धा जे काही खा औषधं घेतात आहेत, सलाईन लावलेलं आहे, ज्यूस दिल्या जाणार, जेवण दिलं जाणार, ते ओळखीच्या माणसाने आणि जे दुकानदार त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेलं आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी.
Bureau report, S B N Marathi.